नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे की काय मित्रांनो, शेळीपालन किंवा दूध व्यवसाय, तर कोणता भरपूर असे काही वेगवेगळे व्यवसाय आहे, पण आपण शेळीपालन करतोय तर शेळीपालन काय मित्रांनो करावं असं वाटतंय. पण काय मित्रांनो, एक अडचण काय येते, ते सर्वात मोठी अडचण म्हणजे एक लाज वाटते. तर लाज कशा पद्धतीची वाटते मित्रांनो, मेहनत करण्याची एक लाज वाटते त्यांना. तर त्याच्यावरतीच एक व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ फुल मनापासून होणार आहे मित्रांनो, तो थोडा थोडा हुक चुकला तर माफ करा. तर सुरुवातीला मित्रांनो, जे आपण काम करतोय तर त्याची आपल्याला लाज वाटावी. तर असं काम माणसाने एक करूच नाही. किंवा दोन नंबरचं एक काम करत असाल तर त्याच्यामध्ये लाज वाटणं तुम्हाला लाज वाटलीच पाहिजे. किंवा कोणाचं एक चुकीचं काम करताय तर तशा पद्धतीची एक लाज वाटायला पाहिजे तुम्हाला 100%. तर तसं नाही की मी सांगत नाही बाबा की काय, आणि जर तुम्ही मेहनत करत असाल आणि त्याची तुम्हाला एक लाज वाटत असेल तर एक खूप चुकीची गोष्ट आहे. तर एक काम करताय मित्रांनो, तुम्ही लोकांच्या तिथं एक जाऊन किंवा कंपनीमध्ये दिवस रात्र तुम्ही घासताय आणि तिथं तुम्हाला लाज वाटत नाही किंवा तुम्हाला एक प्राऊड फील होतंय तिथं की बाबा आपण कंपनी करतोय किंवा 10-15 हजार रुपये आपल्याला महिना पडतोय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला महिनासुद्धा पडतोय की कोणाचं मन दुखवण्याचा एक उद्देश नाही आपला की, पण ते सांगतोय मी काही मित्रांना की काम करा ना तुम्ही कोणतं करा, पण त्याच्यामध्ये एक तुम्हाला पैसा किती मिळतोय, त्याच्यामध्ये तुमची मेहनत किती चालली आहे किंवा तुम्ही त्या कामासाठी 500 रुपयासाठी दिवसभर कष्ट किती करताय. तर एक मला सुद्धा एक जाणीव आहे की कष्ट किती करावं लागते 500 रुपयासाठी. त्याच्यामुळे एक व्हिडिओ बनवतोय की एक कोणताही तरुण आपला एक लाजला नाही पाहिजे भाऊ, लाजला तर संपला. एक सर्वात सोपं उदाहरण म्हणजे एक लाजला म्हणजे संपला, याच्यापुढे तू काहीच करू शकत नाही दादा, आणि काय तुझ्यापासून एक होणार नाही येणाऱ्या काळातसुद्धा, आणि तुझ्या एक जीवनामध्ये सुद्धा तुझ्यापासून काहीच होणार नाही. जर या दुनियात तर लाजला माणूस किंवा आपण स्वतःचा व्यवसाय करतो त्याच्यामध्ये कधीच लाजू नाही. आणि लाज कशा पद्धतीची वाटावी ते सुद्धा तुम्हाला सांगतो. दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्याची एक माणसाला लाज वाटावी तर एक 100%. आणि एक लाज कशा पद्धतीची वाटावी की बाबा आपले आईवडील गावात राहते किंवा आपण त्यांच्याजवळ राहत नाही, तर आपण कुठे काम करतोय सिटीच्या ठिकाणी किंवा बाहेर देश, म्हणजे बाहेर देशात नाही देशातच करतोय, तर आईवडिलापासून एकतर लांब राहतोय आणि पैसा किती कमवतोय दादा, 15,000 रुपये महिना. तर 15,000 रुपये महिना एकतर परवडते का? रूम भाडा, त्याच्यानंतर मेस लावत असेल तर मेस, आणि काय मित्र तर घरगुतीचे एक एक हे बनवतात, भाकरी बनवणं किंवा त्याचे एक जेवण त्यांचं एक सर्व, तर ते घरगुतीच बनवतात. तर तिथे एक माणसाला एक लाज वाटली पाहिजे. लाज असं नाही मित्रांनो, मी कोणाचं मन दुखत नाही, की एक तिथे एक माणसाला एक लाज वाटली पाहिजे की कष्ट करा, पण एक त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला परवडलं पाहिजे मागे. तर घरी राहून जर तुम्ही काम केलात तर जो तुमचा एक 10-15 हजाराचा एक महिन्याचे पैसे येतात, तर तुम्ही एक सर्वसाधारण तुमच्या परिवारासोबत राहून ते काम करा आणि ते पैसा तुम्ही एक तुमच्या आईवडिलासोबत राहणं, त्याच्यामध्ये एक परिवारामध्ये राहणं, एक हे खूप आनंद वेगळा आहे. आणि त्याच्यापेक्षा तुम्ही एक लांब जाऊन काम करताय तर याच्यामध्ये तुम्हाला पुरतसुद्धा काहीच नाही. काय पुरतं आहे? 15,000 रुपये महिना, एक 5,000 रुपये तुमचा एक 5-6 हजार का खोली भाडा जात असेल किंवा 2-3 हजार जात असेल, सर्वसाधारण एक 7-8 हजार रुपये महिन्याला तुम्हाला खर्च येतो आहे. आणि काय उरतं आहे त्याच्यामध्ये? तर स्वतःची एक स्वतः विचार करावा किंवा स्वतःलाच एक प्रश्न विचारावा की आपण हे काय करतोय किंवा काय याच्यामध्ये पुरतं आहे आपल्याला. तर माझा एक सुद्धा एक प्रश्न असा सांगतोय मी की मी सुद्धा एक पहिल्याचा असंच एक मला वाटायचे की मी कंपनी करतोय किंवा असं मला एक माझे मित्रसुद्धा एक कंपनी करतात किंवा काही इकडे बेरोजगार आहेत, काय की एक मोठे आमदार खासदार नाही कोणी, पण ते एक सल्ला देतात की तू काय शेळीपालन करतोय किंवा काय. सुरुवातीला मला सुद्धा एक लाज वाटायची, पण जेव्हा मला कळलं मित्रांनो जे मी व्यवसाय करतोय तर त्या व्यवसायाला एक मालाला सुद्धा भाव नाही तेवढा ह्या व्यवसायाला आहे. आणि याचा मटणाचा रेट जर सांगायचा झाला तुम्हाला तर 7,000 रुपये आणि सदर 700 रुपये किलो आणि 70,000 रुपये क्विंटल या मटणाचा रेट आहे मित्रांनो, याचा मार्केट रेट, आणि दिवसेंदिवस हे वाढणार. तर या व्यवसायामध्ये एक माझी एक आवड निर्माण झाली सुरुवातीपासून आणि मला जसं जसं कळायला लागलं बाबा या व्यवसायामध्ये पैसा भरपूर आहे, तर तशी तशी एक माझी आवड याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चालली. आणि वाढत काय मित्रांनो, तर एक दिवसभर काम करण्यापेक्षा मी सुद्धा एक काम केलेलं आहे, मजूर काम केलं आहे, संपूर्ण केलं की दिवसभर तुम्हाला विटा द्या कोणा काय द्या, तर दिवसभर एक हात घासून जातील तुमचे, किंवा कंपनी करा एक थंडीमध्ये सुद्धा. पण माझं कसं एक मी स्वतः मालक आहे आणि स्वतः मालक मी म्हणजे मी काय करतोय, माझ्याजवळ शेळ्या आहे तर जास्त करण्यापेक्षा थोडा करा, पण स्वतः एक स्वतःचा काहीतरी व्यवसाय करा. जसं थोडं केलं त्याच्यामधून एक अनुभव मिळत चालतोय. आणि एक महिन्याला बघा, माझं महिन्याला नाही एक पण 14 महिन्याला एक साधारण तर 10 शेळ्यामध्ये एक 3 लाख रुपये उत्पन्न होते. तर 3 लाख होतं आहे, तर याच्यामध्ये 2-3 टाईम मी घरगुती आपलं जेवण आणि बिंदास एक कपडे गिपडे धुणारे एक आप समजा आईच्या हाताखाली आपण एक राहतो इथे गावात आणि त्यांच्याजवळ राहतो आहे आणि तिथं राहून एक माझा एक व्यवसाय मी मोठा करतो आहे. तर याची माणसाला कधी लाज नसावी आणि स्वतःचा व्यवसाय करताना कधीच लाजू नये मित्रांनो. शेवट शेवट सांगतोय तुम्हाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जे लाजते त्याला हे व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो.